उस्फानावरची या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी ती जागा तुम्ही लोकांनी आमच्या विचाराच्या निवडून दिल्या त्याचा परिणाम आज देशाच्या संसदेमध्ये महाराष्ट्रात हे कुठले प्रश्न आले तर एकजुटीने त्याची मागणी करून ते सोडून घेण्याची ताकद आमच्या सगळ्या झाल्या सरकारांच्यासाठी त्याचं शंभर टक्के श्रेय तेव्हा लोकांचं आहे आणि त्यामध्ये तेव्हा लोकांना आम्ही धन्यवाद देतो ही झाली लोकशाहीची निवडणूक उद्या महाराष्ट्राची सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं याचा निकाल घेत गेली फार वर्ष त्याचे सोला काळ उद्धव ठाकरेंचा गेला तर राज्य भाजप आले असत मग देवेंद्र फडणवीस असोत किंवा आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय कोणते खर्च होते मी तर सगळ्या खोला जास्त आहे पण फक्त दोनशे विषय एक महत्वाचा प्रश्न या समाजातल्या सी एल टी सी सी यांच्या राजनीतीमध्ये काय युतीचं सरकार झालं त्यांच्या काळात काय घडलं या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्या मधले अत्याचार हे तीन वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असेल ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंदली अत्याचाराच्या सगळं तक्रार मिली अशी किती त्याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये દોન વર્ષે સદુસર સાધારણ તીનશો એક્યાંસી પ્રકરણા સ્ત્રી અત્યાચાર તકર એર્થ હિ દર વર્ષા મહારાષ્ટ્ર પાર્શભૂમિવા અત્યાચાર હોય એકા બાજુના અત્યાચાર મહારાષ્ટ્ર અનેક વીયા વાગીની त्या कुठे गेल्या कुणी फळवल्या याची माहिती नाही आणि याची माहिती केल्याच्या नंतर त्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्या ज्याची माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये संशय हजार मुली आज वेटोत्त आहेत या राज्यामध्ये मुलींचं संरक्षण होत नाही मुलींचा फतसा लागत नाही अशा राज्यकर्त्यांना सत्यवसाचा अधिकार आहे का हा विचार तुम्ही केला पाहिजे दुसरा म्हणजे तरुणाचा महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी कारखान्याने काढली सरकारी संस्था उभ्या केल्या शिक्षणाच्या संस्था उभ्या काल्या कॉलेजस काढली हजारो महिने शिकले बजिल्ला झाली पण त्याच्या हाताला काम कुठं मिळते नोकरीच्यासाठी वर्ण जाईल जा अर्ज देतात हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हिंतायत महाराष्ट्रामध्ये जी सरकारी आकडे दिले त्या आकडेवारीनुसार बासष्ट लाख मुलं आज नोकरीपासून बाहेर आहेत नोकरीसाठी अर्ज करत आहेत आज त्यांची ही अवस्था आहे आणि तिसरा वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा काय अवस्था शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये न सांगण्यासारखी व्हाव आहे हाच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आस्वस्था हा अतिशय गंभीर विषय झाला गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आस्वस्था केल्या त्याच्या अकऱ्या गोळा केल्याच्या नंतर काही हजार अकडे मिळतात आम्ही चौकशी केली की आस्वह्या का होत एवस्था जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आसवासाठी मला माहिती सांगली मी सतत त्याच्या घरी गेलो विचारलं चौकशी केली आसवाच्या का केली तो कर्सा म्हणून गेला त्याची बायको विचारली होती एक वंदा होता एक वंदी होती बायकोला विचारलं तिला लढण्या आवले ना तिच्या डोळ्यातलं हस्त धावले ना मी तिची समजूत काढली आणि ते विचारले की तुला मालकाने अस्वस्थता केली कारण का अशी तिने एवढं सांगितलं सोयाबीन त्यांच्या भाषेचं होती हीक घेतलं होतं त्या फिकाच्यासाठी स्वतःची जखद आली होती पीक सोन्यासारखं आलं अतिउष्टी झाली सगळं पीक गेलं पीक गेलं पण स्वतःची दुखायचे हे काही गेले नाहीत ते दुसऱ्या तसेच राहिले दुसऱ्याऐषी त्यांनी सावकाराखाली पैसे घेतले आणि पुन्हाही फैसे घेतली कभाशीवर लाल्या नावाचा रोग खाला आणि सोन्यासाठी आलेली क कभाशी ही उद्वस्त झाली पण ती सावकाराचे फैसे हे काही उद्वस्त झाले नाही आणि त्याचा परिणाम थोड्या दिवसांनी वसुलीच्यासाठी लाडक्याचा सागा वसुलीच्यासाठी सावकारासाठी गेला सावकाराने एक दिवशी येऊन घराची भांडी कुंडी काढली तो ग्रस्त तो मालक तो रडायला लागला तो सांगायला लागला माझ्या आवडीचा म्हणचं नाव झालं मला जगायचा अधिकार नाही दुसऱ्या दिवशी बाजारात गेला इंजिनची वाटी घेतली घता घचा खाला आणि आपला जीव सोडून गेला ચૂક આજા કસ્ટ કરનાર સરકાર લગેથી ભૂમિકા ઘર અુસરા ફર્યા રા મધ્યંતરી આજે પ્રધાનમંત્રી મોદી તેમજ સહકારની દેશ અઠા ઉદ્યોગપતિ સોળ હજાર કોટી કર્જ તેમજ માફ કર आजचा उद्योग सोळा हजार कोटीचं कर्ज ते माफ करू शकतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर पाच हजार दहा हजारचं कर्ज ते निसर्गाच्या लहरी व्हावी त्याला तुम्ही सहाय्य करत नाही आणि त्याला सहाय्य करत नाही त्यामुळं त्यांच्यासमोर आत्महत्या शिवाय रस्ता असताना आणि निकाल हा घ्यायचा आपल्याला की आत्महत्या करण्याच्या परिस्थिती केल्या वगैरे भूमिका घेणारे त्यांच्या अर्थात सत्ताधी शिका त्या शेतकऱ्याचं दुखणं दूर करत नाही त्यांच्या अर्थात सत्ताधी शिका आणि तो निकाल सोळा घ्यावा लागेल आणि तो विश्वास दुसरा काही असू शकत नाही उद्याच्या वीस तारखेला वतना जात त्यावेळेला वतन दाबायचं कोणतं वचन दाबायचं दुसऱ्याला शेतकरी ते वचन दाबा आणि तुमची सत्ता आणण्याच्यासाठी पहिलं फावल या ठिकाणी आज मी माझ्या आले त्याच्या अनेक गाव म्हणजे गमतीची स्थिती येतो एक काळ असा होता की माझ्याच्या लोकांना विशेषतः नेत्यांना सगळ्या प्रकारची मदत करणं हे माझं कर्च्य समजून मी मदत करत असे मला असं होतं मी केंद्र सरकारमध्ये मंत्री होतो तुम्ही लोकांनी मला खासदार म्हणून निवेदन दिलं खासदाराला स्थानिक विकासासाठी सहाय्य करता येतं पाच कोटीची रक्कम असेल मी तुम्हाला जाहीर फार सांगतो त्या रकमेचा विषय मी कधीही केला आहे माझ्या आल्याच्या नंतर महनदादांना बोलवायचं आणि सांगायचं की इतक्यातल्या कृतीची रक्कम केल्याने आमच्याकडे दिली त्याचा विनियोग कसा करायचा त्याचा निकाल तुम्ही घ्या मी कधी निकाल घेतला नाही त्यांना अधिकार दिले आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी त्या रकमेची वापर खर्च करावा अशा प्रकारची त्यांच्याकडे अपेक्षा केली प्रश्न तो नाही प्रश्न विश्वासाचा आहे इथे विश्वास ठेवू शकतो असं माझा सवाल होता पण मी हल्ली बघतो आमच्या हाताची सत्ता गेली त्यानंतर ते तीर्थ बघतो आमच्या पक्षामध्ये फासाभूती झाली त्यावेळेस खरा कोण साथीदार कोण जीवाभावाचा कोण याची परीक्षा अफव घेतली गेली आणि काय दिसतं मला सवल महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज या ठिकाणी पंढरपूर बंद संघात उन्यदान उन्यदान, जे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ते फाटा काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं कोणी कुठेही फुटून जावं पण मी साथ देणार नाही किती संकट आली तर माझी साथ तुमच्यावर आहे मला असं वाटतं मी असं केलं महाराज असाच केलं महाराजांच्या घरी कुठे गेलं हे फटतात आहे चकशी गेली विचारलं काही लोकांना जवळच्या काही विचारायला विचारलं झालं काय म्हणजे आमचा घरी गेला कुठं नाही म्हणजे तुझी अडचणी म्हणजे कशी अडचण इंग्लिश अडचणी आता ही इंग्लिशची अडचण इंग्लिशच्या अडचणीने करून जायचं मी तुम्हाला सांगतो एक दिवशी मला इंग्लिश नव्हती काही नव्या नुकी झाली कशासाठी राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले होईल वस्तुस्थिती काय होती मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं असं असं युती झाली युती झाली यासारख्याला हजर राहायला सांगितलं मी गेलो मुंबईला आणि थांबलं दो की असता असतं ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं त्याच्या जवळ जाऊन थांबलं आणि मी निघणार तेवढ्याच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या हमी हात झाले मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका आणि म्हणजे मी काय म्हणतोय त्यांस दिली म्हणून मी यायचं म्हणतो नाही आमची चूक घ्यावी चूक घ्यावी मी येणार नाही हात धोतो पण तुम्ही येऊ नका आणि नोटीस आल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात दोस आहेत आणि त्या आमच्या हवेली ईडीची नोटीस झाल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा खर्चा सुद्धा लागला याचा अर्थ एकच आहे संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बाफाची भीती नाही आमची भीती नव्हती आमचा हात द्या कुठं भरकाच नव्हता कुणी आमच्याबद्दलची थकायची नाही एकही उदाहरण असं नाही माझ्याबद्दलचं की स्वतःची थकत कुणाच्या थेट शिष्या नावाने काढली सोसायटीचं कर्ज तिसऱ्याचा काढून त्याचे पैसे मी उचलले आणि असं जे करतात त्यांना भीती वाटत असते काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं मी असं म्हणलं अनेक वर्ष आपल्या सरकारने चुकलं असेल तर आपण चुका होतात घेऊ संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू आणि त्याचं कारण एकच होतं भवनदाचं नाव माझ्या खरं असेल पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर महाराष्ट्र तालुक्यातल्या जनतेने मी भरून भरून मतभर दिली आणि एक प्रकारचं विक्रम मतभाव तुम्ही लोकांनी केलं याचा विषय मला कधी फायणार नाही आणि त्या भावनेनं त्या ठिकाणी या कामावर मी आमचे वडील कुठे गेले काय केली ताशी तिकीट मागायला आले एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा तिकडे त्याची मागणी केली मी सांगितलं की दादा आता जर नव्या लोकांना संधी दिली नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू आणि ते विचार केल्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा योग दुसरं काही कोणत्याही दिसत नव्हतं त्याच्या त्याच्याशी पुन्हा पुन्हा आग्रह करत होते हात जेवढंच होते काही करून मला संधी घ्या मी एवढंच सांगितलं उद्या सांगत आलं ईडीची नुती झाली सी बी आयची नुती झाली तर तुम्ही हात तिथे हा राहणार ना पुन्हा फालून जाणार माहिती ते काही बोलले नाहीत तुम्ही मी गेले का काही नाही तर सांगायला लागले की चाळीस वर्ष मी तुमच्यावर आहे आणि चाळीस वर्ष झाल्यामुळे याचा अर्थ तुम्हाला चाळीस वर्ष मी मदत केली मी कशाच्या वेळेस तिथे जे जी कामं तुम्ही सांगतात त्या कामाला लक्ष राहण्याची तयारी मी ठेवली माझा उत्साह सिंचत असतो त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांनी दाखवला असे अनेक काय करणार त्यांच्या साखर सरकारला विठ्ठल सरकारीला विठ्ठलनाथ शिंदे सरकारीला जी काय मदत करता येईल प्रसंग येईल त्यावेळेला मदतीचा हात नेहमी पुढे त्यांच्याकडे गेला जे जे फैस थांबतील त्या फैसला साधली आणि अपेक्षा असली होती की हे कुटुंब सरकारच्या काळात सुद्धा बरोबर जाईल पण बघितलं प्रसंगाला एक तर दुसरा मारल्याला आमची गमतीच आहे काय कशाचं समजत नाही परिस्थिती कमी जात झाली तर हे फटके कुठे गायब होतात ह्यातून फटका लागत नाही आणि म्हणून निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले ते मधून राहणार आहे आता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी उभे त्यांच्यासाठी सत्ता देखील आणखी कोणाचा विचार करायचा आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तो सगळ्यांनी जिल्ह्याचा करतो हा जिल्ह्याचा विचार करत असताना मालशिरावली उत्तरांचा विचार केला हा विजय दादा असतो धैर्यशी दादा असोत या सगळ्यांनी आपल्या खांदावर जबाबदारी घेतली आणि मला माहिती आहे एकदा संश्द दिल्याच्या नंतर माझ्या मतांनी उत्तरदाना त्या ठिकाणी निवडून घेता येईल प्रश्नाला महत्य करेल महमध्ये आमच्या मनात होतं काही आम्ही आजचा तिच्या काही नेत्यांना मदत केली प्रोत्साहित केलं पण काही वेगळं विचार त्यांच्या दोष असेल तेही काही वेगळं करायला लागलं कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्या उद्यो या नशा प्रश्नाने मदत वाजायचे उद्देश केले तालुक्याचं ऑफिस कुठे होता निकाल घेतला की आणज हलवायचे कशासाठी काय नानात आमचे आले आणि ऑफिस हलवायचे स्वच्छता केंद्र हलवायचे आणि तालुक्यातल्या लोकांनी पुन्हा पुन्हा हे घालायचे ही भूमिका लोकांना पटीने तालुक्यातल्या जनतेने विचार केला पण उठाव केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्ती करण्याची तयारी लोक लोकप्रतिनिधी करायचे असते पण त्याच्याकडे झुडकोन सुद्धा मागायचा नाही हा निकाल त्यांनी घेतला आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड એ ઠિકાણી કેવી એક વક્તમાન્ય સાધાર એકદમ વક્તાવાની વર્ષની વિજય કરાવી ખાત્રી દેવો એ ઠીક છે આમ છે સગા તમને મનસામાને નક્કી અને તમને હિતા દમલ કરતી ત્યાંબર મેં એવું સંગીચિત એક ગોષ મને સંગા છે મહારાષ્ટ્ર માધે કાંઈ અનુભવ મેં મહારાષ્ટ્રમાં આ પરંત સાત વેળા વિધાનસભે નિવડુકા સાત વેળા સાત राज्यसभेच्या निवडणुका लागेल आणि अनेक वर्षाचा अनुभव आहे मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात एक उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी सा साला आणि ऐंशी सालची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये माझ्या सगळ्यांनी आणि पक्षाच्या वतीनं एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून आले मी अठ्ठावनचा प्रतिनिधी झालो विरोधी नेता झालो एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो मुख्यमंत्री आंतरेसाहेब होते त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावन्नपैकी एक्कावन्न लोक बावन्न लोक ते पक्ष घेऊन गेले तिकाच्या भाग लावले आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो मग ते आठशे दिसे असतात नेते भर गेलो विरोधी पक्ष नेते भर गेले आता काय करणार अशी चर्चा होती काही केलं नाही दुसऱ्या दिवशी बाहेर पडले परदेशात जाऊन महाराष्ट्राचा काना कोहता त्या ठिकाणी गेलो त्या तीन वर्ष अहोराष्ट्र भक्त केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या त्यांच्याविरुद्ध नव्या फिरीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्यापैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावनच्या बावन निवडणुकीत पडले आणि हा माझा स्वतःचा अनुभव आणि असा हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराज तालुक्यामध्ये इतक्या देवजने सात दिवस म्हणतात त्याचं काय करायचं त्यांचं काय करायचं त्यांचं का जे कुणी असतील सच्चे भाऊ असतील आणखी कुणी असतील एकदा रस्ता शुक्रा की दादाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवड केवले साध सुद्धा फाडायचं नाही वेळात फाजायचं સંદેશ મહારાષ્ટ્ર ગેલો પાસ કરાયદેશ અને સાવંત અને સાવંત નાવ ઘી વિસર ગેલો તેમના મોટા મોટા વિજય કરા ही विनंती या ठिकाणी करतो इतके चार तरी थांबल्यात आम्हाला सगळ्यांचे विचार ऐकतील त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि यानंतर या सिनी मतदारसंघाचा जो काही गुलाल असेल तो गुलाल खेळण्याची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळेल ही खाशी या ठिकाणी ठेवतो